साहेब, लग्नाला पोरगी द्या हो. घरकुल लाभार्थ्यांची शासनाला आर्त हाक. माना परिसरात घरकुल मिळवण्यासाठी तरुणांचा नवीन फंडा, अन्यथा ग्रामपंचायत सदस्य संतोष कोकणे यांचे आमरण उपोषण. माना परिसरात शासनाच्या घरकुल लाभ मिळण्यासाठी माना परिसरातील तरुण हे मुलगी पाहण्यासाठी त्रस्त झाले असून त्यांना लग्नाकरिता मुलगी मिळत नसल्याने शासनाच्या घरकुल योजनेपासून तहसील स्तरावर व ग्रामपंचायत स्तरावर कोणताही GR नसताना तरुण अविवाहित युवकांना घरकुलापासून अलिप्त राहावे लागत आहे. जर शासनाला घरकुलाकरिता विवाहित लाभार्थी लागत असेल तर शासनाने अविवाहित मुलांना लग्नाकरता मुलगी पाहून देण्याचे धाडस दाखवावे. यासाठी ग्रामपंचायत सदस्य संतोष कोकणे यांनी अविवाहित युवकांना घरकुल मिळवून देण्यासाठी आमरण उपोषणाचा पवित्रा उचलला आहे. हकीकत अशी की शासनाच्या घरकुल योजनेच्या अविवाहित तरुणांना घरकुल योजनेचा लाभ मिळणार नाही असे मूर्तिजापूर येथील गटविकास अधिकारी अशोक बांगर यांनी प्रत्येक ग्रामपंचायतीला तोंडी सांगितले. मात्र याबाबत कोणत्याही प्रकारचा शासनाचा असा GR नसून यावरून शासनाच्या घरकुल मंजूर झालेले प्रस्ताव मात्र पंचायत समिती विभागात अनेक महिन्यांपासून धूळखात पडलेले आहेत. जोपर्यंत तरुण युवकांचे लग्न होत नाहीत व त्यांचे कुटुंब वेगळे होत नाहीत तोपर्यंत अशा युवकांना घरकुल लाभ मिळणे शक्य नाही, असेही गट विकास अधिकारी अशोक बांगर यांनी आमचे प्रतिनिधी उद्धव कोकणे यांच्याशी बोलताना सांगितले. तर दुसरीकडे मात्र माना परिसरातील युवक हे लग्नासाठी मुलगी बघावयास गेले असता मुलीकडील मंडळी मात्र त्यांना घर राहायला आहे का असा पहिला प्रश्न विचारतात. नाईलाजाने अविवाहित युवकांना शासनाच्या या नाकर्तेपणामुळे लाजेने मान खाली घालावी लागते व तो सैरिक संबंध कॅन्सल होतो. प्रकल्प संचालक यांच्या म्हणण्यानुसार ज्या युवकांचे लग्न झाले व त्यांचे कुटुंब वेगळे राहते अशाच युवकांना घरे दिली जातात. जर अशा युवकांना घरच नाही तर मुलगी कुठून मिळणार? त्यासाठी माना येथील ग्रामपंचायत सदस्य संतोष कोकणे यांनी जोपर्यंत अशा अविवाहित युवकांना त्यांच्या हक्काचे घर मिळणार नाही तोपर्यंत मी उपोषणास बसणार असल्याचे त्यांनी प्रशासनास दिलेल्या निवेदनात सांगितले. एकीकडे संपूर्ण तालुक्यातील अविवाहित युवकांना घरे मंजूर करून त्यांच्या घराचे बांधकाम पूर्णपणे झालेले आहे. माना हे गाव असे आहे की याच गावात प्रशासन हे विवाहित लाभार्थी मागतात.
माना गावात सुद्धा यापूर्वी सर्व अविवाहित युवकांना प्रशासनाने घरकुल दिले आहेत. मात्र आता प्रशासन हे या युवकांना सावत्र वागणूक का देते, असा प्रश्न अविवाहित युवकात पडला आहे. आता मात्र माना परिसरातील युवकांनी तर नवीनच फंडा घरकुल मिळविण्यासाठी राबविला, तो म्हणजे लग्नाचा करार. जोपर्यंत शासनाकडून घरकुल लाभ मिळत नाही, त्यांनी एखाद्या महिलेकडून लग्न करण्याचा महिलेला आर्थिक मोबदला देऊन ठराव किंवा करार करून घेतात व घरकुल मिळाले की करार बाद, अशा प्रकारे युवकांनी नवीन फंडा तयार केला आहे. ग्रामपंचायत माना येथील रमाई आवास योजना प्रतीक्षा यादीमध्ये एकूण 23 लाभार्थी अविवाहित आहेत. तसेच प्रधानमंत्री आवास योजनेचे देखील अविवाहित लाभार्थी असून लाभार्थ्यांकडून लाभ देण्यासाठी वारंवार ग्रामपंचायत स्तरावर सदर लाभार्थी हे वादविवाद करीत आहेत. तसेच मूर्तिजापूर पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या इतर गावांमध्ये सुद्धा अविवाहित लाभार्थ्यांना लाभ देण्यात येत असल्याचे आरोपसुद्धा ग्रामपंचायत सदस्य संतोष कोकणे यांनी केला. जोपर्यंत प्रस्ताव दिलेले 23 अविवाहित लाभार्थी यांचे घरकुल लाभ मिळत नाही, तोपर्यंत मी दिनांक 7 ऑक्टोबरपासून पंचायत समितीसमोर उपोषणास बसणार, असे निवेदन ग्रामपंचायत सदस्य संतोष कोकणे यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी अकोला, सरपंच ग्रामपंचायत माना, ठाणेदार पोलीस स्टेशन माना यांना दिले. अशाच आपण शासन निर्णय याप्रमाणे अविवाहितांना घरकुल याची शासनाकडे मागणी केली, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
मी वारंवार ग्रामसेवक साहेबा यांना विचारलं, फाईल पण अविवाहित लोकांच्या फायला घेतल्या, पण लग्नाचे तुमचे लग्न झाले त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला घरकुल देऊ शकत नाही. हो, याच्या अगोदर अविवाहित लोकांना घरकुलं दिले, म्हणजे याचा अर्थ झाला आताच GR आला का नवीन की अविवाहित लोकांना घरकुल मिळत नाही म्हणून. जर अविवाहित लोकांना घरकुल मिळत नसेल तर असं आम्हाला GR द्या.
यावर BDO साहेबांनी आपल्याला काय उत्तर दिलं?
BDO म्हणे तुमच्या गाव पातळीवरच ग्रामसेवक जे बोलतील ते, आणि अविवाहित लोकांना आम्ही घरकुल देऊ शकत नाही, BDO साहेबाची असं माझं बोलणं झालं.
यापुढील आपला काय पवित्रा आहे?
दिनांक 7/10/2024ला पंचायत समिती मूर्तिजापूर येथे उपोषण, जर अविवाहित लोकांना घरकुलाचा लाभ नाही दिला तर उपोषणाला बसणार आहे.
आमरण उपोषणाला बसणार की साखळी उपोषणाला?
आमरण उपोषणाला.